यानंतर आजच्या दिवसातली आणखी एक मोठी बातमी. दोन हजार सहाच्या मुंबई साखळी स्फोट तपासाला मोठा धक्का बसलाय. सगळ्या दोषींची मुंबई उच्च न्यायालयानं पुरावे अभावी निर्दोष सुटका केली आहे. मुंबई सत्र न्यायालयाचा निकाल आज मुंबई high court नं फिरवला. अकरा दोषींची निर्दोष सुटका करण्यात आली. खटला सुरू असतानाच्या काळामध्ये एकाचा मृत्यू झालाय. एकोणीस वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर सर्व आरोपी पुरावे अभावी निर्दोष सुटले. न्यायमूर्ती अनिल किरोल आणि न्यायमूर्ती एस चांडक यांनी हा निर्णय दिलाय. जानेवारी महिन्यामध्ये या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली आणि कोर्टानं निर्णय राखून ठेवला होता. yerwada, nashik, amravati आणि nagpur कारागृहातून दोषींनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावली होती. सरकारी पक्षानं जमा केलेले पुरावे पुरेसे नाहीत, साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यालायक नाहीत असं high court नं म्हटलंय. दरम्यान या निर्णयाविरोधात ats कोर्टात जाणार आहे. सरकारी वकिलांशी चर्चा करून supreme court त जाण्याची तयारी ats कडून करण्यात येणार आहे. दरम्यान high court नेमकं काय म्हणालं पाहूया. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीत. स्फोटाच्या शंभर दिवसांनंतर साक्षीदारांना आरोपी आठवणं अशक्य आहे. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यामध्ये तपास संस्थेला अपयश आलं. बॉम्ब कसे होते तेच माहीत नाही, तर मिळालेले बॉम्ब, बंदुका, नकाशा या पुराव्यांना अर्थ नाही. तर तपास संस्थांमधल्या विरोधाभासामुळे हे बारा आरोपी सुटले का असा सवाल निर्माण होतोय. हा विरोधाभास काय आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा, दोन हजार सहाचे बॉम्बस्फोट lashkar-e-taiba नं simi मार्फत घडवले असं ats चं म्हणणं होतं, तर दोन हजार सहाचे बॉम्बस्फोट indian mujahideenनं घडवले असं crime branch चं म्हणणं होतं. simi च्या बारा दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवले असं ats म्हणत होतं, तर सादिक शेख या दहशतवाद्याकडून बॉम्बस्फोटाची कबुली देण्यात आलेली आहे असं crime branch सांगत होती. ats म्हणत होतं बॉम्ब गोवंडीमध्ये प्रेशर कुकरमध्ये ठेवून नंतर लोकलमध्ये ठेवले, तर crime branch च्या म्हणण्यानुसार शिवडीच्या फ्लॅटमध्ये हे बॉम्ब बनवले आणि नंतर लोकलमध्ये ठेवले. ats चा तपास ग्राह्य मानून विशेष न्यायालयाकडून बारा दहशतवाद्यांना त्यामुळे दोषी ठरवण्यात आलं.